महाराष्ट्र LIVE NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
शेताला ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने शेतकऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. वसमत तालुक्यातील खांडेगाव येथे एका शेतकऱ्याला शेतात ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने त्याच्या सर्वच पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. गट क्रमांक 359 गटामधील एका शेतकऱ्याला शेतात ये जा करण्यासाठी हा रस्ताच शिल्लक नाही. शेतामध्ये कोणतंही पीक घेतलं तरी या पिकांचे किंवा खळे करण्याचं कोणतंच यंत्र हे त्यांच्या शेतात जाऊ शकत नाही, त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. या शेतकऱ्याच्या शेतीला रस्ता नसल्यामुळे कित्येक दिवसांची सोयाबीन ही शेतातच खराब होऊन चालली आहे. तर गहू कापून टाकलाय, परंतु गहू काढण्यासाठी हार्वेस्टर येत नाही म्हणून गहू देखील पावसाने भिजून खराब होतोय. शेतात हळदीचं पीक काढून ठेवलंय, परंतु हळद शिजवण्यासाठी कुकर येण्यासाठीही रस्ता नसल्याने ही हळदही सडून जाण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. रस्ता नसल्याने या कुटुंबाला मोठा मनस्ताप होतोय. वारंवार तहसील कार्यालय येथे निवेदन देऊनही अद्यापही शेतकरी कुटुंबांना रस्ता करून दिलेला नाही, त्यामुळे या शेतकरी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. येत्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्याला रस्ता करून दिला नाही तर शेतकरी कुटुंब तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिलाय. गावातील सरपंच, माजी सरपंच यांच्यासह अनेक गावातील नागरिकांचा या कुटुंबाला पाठिंबा आहे. लवकरात लवकर कुटुंबाला शेतीत ये जा करण्यासाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा यासाठी आता सर्वच जण प्रयत्न करतायत.
आम्ही शेतकऱ्यांसाठी, आमच्या गावातले शेतकरी यांना खूप अडचण आहे. 2 वर्षापासून रस्ता त्यांचा बंद आहे. या अगोदर 2 वर्षाच्या अगोदर पण रस्ता नव्हता. मग आजूबाजूला शेतकऱ्याच्या गावातल्या गावात पाया पडून काही करून रस्ता खळ्यापुरता का होईना असं करून त्यांना ॲडजस्ट केलं. आता त्याला बाजूनं पण येऊ देत नाहीत. शेतकरी म्हणते तुमचा जिथून कायद्याचा रस्ता आहे तुम्ही तिथून जा. यापूर्वी पण गेल्या वर्षी एक वेळेस मंडळ अधिकारी साहेब, तलाठी साहेब आले ते तहसीलला अर्ज केल्याच्यानंतर आले, नंतर पाहू म्हणले आपण काढून देऊ, काहीच केलं नाही. नंतर आम्ही आता गेल्या महिन्यामध्ये अर्ज केला. अर्ज केल्यानंतर आज ते इथं आले, तर आल्याच्यानंतर त्यांनी सांगले की बाबा आम्ही तुम्हाला सोमवारपर्यंत रस्ता देऊ. बाजूला ग्लोबल टेक्स्टाईल आहे, तर त्यावेळेस त्यांनी आम्ही रस्ता सोडतो या शेतकऱ्याला असं सांगितलं होतं, पण त्यांनी का सोडला नाही.
आता सोमवारी आम्हाला आमच्या इथले शेतकऱ्यांना त्यांनी रस्ता करून देतील. आम्ही टोटल पूर्ण गाव आमचं ग्रामपंचायत त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार. त्यांनी जर सोमवारी आम्हाला रस्त्याचा मार्ग नाही दाखिला तर आम्ही याच्या सहकुटुंबासह आम्ही गावकरी मंडळी आणि मी सरपंच या नात्याने मी बी आमरण उपोषणाला तहसीलच्या समोर बसणार.
गाव खांडेगाव. आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता अजिबात नाही. चकमाल इथं सडायलेला आहे, चक खराब झाले नास. आम्हाला वाहनसुद्धा येत नाही, हजारी येत नाही, ट्रॅक्टर येत नाही, काहीच येऊ शकत नाही. हे शासनानं दखल घ्यावं.
ताई, काय तुमचं म्हणणं काय तुम्हाला कशाचा
आमचं म्हणणं की हे करावं, शासनानं दखल घ्यावा. काय आमचा माल आहे तर बघायला बघणं तर कोणीच आमचं हे काहीच बघायला तर कोणीच येऊ शकन झालं आहे. मात्र दखल घ्यायची असली तर घ्यावा, नाही तर आम्ही आत्महत्या करायला.
किती वर्षापासून तुमच्या शेतातलं असेच पीक खराब होत आहे?
आम्हाला असे 4-5 वर्ष झालं की आजवर जाऊ देत होते इकून हां कंपाऊंड बांधला तसं आमचं खराब होते.
कंपाऊंड बांधलं
मात्र आम्ही लय असं राहतो की येणं तसंच करतो खातो. लेकरं आमच्या शाळेत म्हणतात आम्हाला इथं नाही तिथं टाका, तिथं नाही तिथं टाका, कोणी टाकीन झाले. पैसाच नाही तर कुठून टाका, पाहिजेत का नाही काही लेकरायला शिकवायला.
आतापर्यंत शासनाचे अधिकारी किती किती वेळ आले तुमच्या इथे?
आमच्या इथं 2 वेळेस आले, मात्र काहीच करून गेले नाही.
2023 पासून कोणीच दखल
बरं, आता या रस्ता तुम्हाला जर नाही या शासनाने लवकरात लवकर दिला तर तुमचा काय असेल पुढचं पाऊल काय असेल?
हां, 3. आमचं पुढचं पाऊल काहीच नाही, आत्महत्या आहे एवढंच.
तो नाव काय बाळा?
मारुतराव शिवाजी कुबडे.
काय कितीला
सातवी.
काय नेमकं म्हणजे किती दिवसापासून तुम्हाला रस्ता नाही?
5-7 वर्षापासून.
नाव काय तुमचं?
संतूबाई आव्हाड.
काय आहे तुमचं नेमकं शासनाला काय?
आमचं काय, आम्हाला रस्ता पाहिजे. काय असे लेकरं बाळं कसे जगवाव? हा 6 वर्ष 7 वर्ष झालं रस्ता नाही आम्हाला.
कंपाऊंड बांधलं तसं रस्ता नाही.
फाशीची वेळ आली की आम्हाला. हा कसे जगवाव लेकरं बाळं? घरी म्हातारी माणसं आहेत, खायला घरी दाना नाही आता. हे असे गहूचं सडायत वावरात. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.